नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. नातं मैत्रीच्या पलीकडे आणि प्रेमाच्या अलीकडे भाग पाच. स्वराशी लग्न करण्याचा संकेतने मनाशीच विचार केला, पण कसं शक्य होतं ते? आता तरी त्याच्या हातात काहीच नव्हतं. त्याने विचार केला, नोकरी आत्ताच लागली आहे तर थोडा काळ जाऊ देतो. इथे स्वरा सुद्धा नाराजच होती. तिला असं वाटत होतं, कधी मी बरी होते आणि संकेतला प्रेमाची कबुली देते. स्वराचा अपघात झाल्यापासून संकेत नाराजच होता. त्याच्या वागण्यातूनच ते दिसत होतं. नाहीतर संकेत हा बोलका होता. लहान बहिणीच्या सतत खोड्या काढायचा, आईशी सतत गप्पा मारायचा. त्याच्या वागण्यात कमालीचा बदल जाणवत होता. संकेतचे आईवडील त्याला खूप बोलतं करण्याचा प्रयत्न करत होते, पण तरीही तो शांतच राहत होता. दुसऱ्या दिवशी कामाला गेला. त्याला हवं ते काम मनासारखे भेटले होते, पण तरीही तो तोंड पाडून निघून गेला. अगदी रडावलेला चेहरा केला होता त्याने. त्याच्या घरच्यांना तर काही समजतच नव्हते, हा असा का वागतोय? त्याच्या लहान बहिणीने त्याला बरं वाटावं म्हणून मस्करी केली तर तिच्यावर जोराचा खेकसला. अगदी तिच्यावर हात उचलणार तोच आई आली. त्याला थांबवलं. बहीण रडत रडत निघून गेली. याआधी असा कधीच वागला नव्हता, मग असे का विचित्रपणे वागायला लागला? काहीच कळेना. त्याच्या आईला पूर्णपणे कळले होते, नक्कीच काहीतरी बिनसलं आहे, पण सांगत नाही. शेवटी आईचं काळीज ते, गप थोडीच बसणार. संकेत कामावर जाण्याची वाट पाहू लागले. संकेत गेला. जाताना नेहमी आई येतो बोलायचा, पण आज असाच बाहेर पडला. त्याच्या आईला भीती वाटायला लागली. कालपर्यंत चांगला होता आणि आज असं का वागायला लागला? संकेत जसा गेला तशी त्याची आई त्याच्या रूमवर आली. सर्व वस्तू बारकाईने निहाळू लागली. काही सापडत आहे का ते शोधत होती. तिने कपाट उघडलं, कानाकोपरा धुंडाळला. शेवटी तिला एक वस्तू पाहून धक्काच बसला. ते म्हणजे संकेतने स्वराच्या रक्ताने माखलेलं शर्ट अगदी घडी घालून कपाटात ठेवलं होतं. त्याने शर्ट धुवायला न देता असेच ठेवले. नक्कीच ह्या पाठी काहीतरी कारण होते. तिने ठरवलं, आता काहीही करून ह्याचा पत्ता लावायचा. काय नक्की गडबड आहे? संध्याकाळी संकेत कामावरून घरी आला. आईशी एकही शब्द न बोलता रूमवर जाणार तोच त्याच्या आईने थांबवला. आई, संकेत बाळा, कसा होता आजचा कामाचा दिवस? संकेत, बरा होता. आई, बरं, फ्रेश हो, चहा केला आहे तुझ्यासाठी, बरं वाटेल. संकेत, आलोच आई. संकेत फ्रेश होऊन आला. चहा संकेतच्या पुढ्यात ठेवला. आईने चहाचा घोट घेतला आणि संकेतला विचारलं, आई, बरं नाही वाटत का तुला? संकेत, नाही आई, बरं वाटतंय. आज पहिलाच दिवस होता ना ऑफिसचा, म्हणून थकल्यासारखं वाटतंय. आई, बरं होईल हळूहळू सवय. मी काय म्हणते, तुझ्या वर्गातली ती मैत्रीण जिचा अपघात झाला होता, तू तिला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला होता, कशी आहे ती? काय नाव तिचं? स्वराचा विषय निघताच संकेतचे डोळे चमकले. एवढा वेळ हळू आवाजात बोलणारा संकेत आता त्याचा आवाज वाढला. संकेत, स्वरा नाव आहे तिचं. आहे बरी, पायाला टाके पडले आहेत, औषध चालू आहे, दवाखान्यात आहे अजून. डॉक्टरांनी काळजी घ्यायला सांगितले आहे. आई, बरं झालं, पोरगी सुखरूप आहे, विचारपूस करत जा अधूनमधून, तिलाही बरं वाटेल. संकेत, नाही करू शकत तिची विचारपूस. का नाही? आई, तिचे बाबा स्ट्रिक्ट आहेत खूप, त्यांना आवडत नाही तिने मुलांशी बोललेलं, ती नेहमी सांगायची. आई, अरे देवा, हा काय प्रकार, ह्या जमान्यात असा विचार कठीणच आहे. संकेत, हो ना, मला तिला भेटायचं आहे पण नाही भेटू शकत. असे बोलून संकेत लगेच शांत झाला. आईला संकेतची आक्तिकता कळत होती. आता कळलं होतं संकेतच्या आईला त्याच्या विक्षिप्तपणे वागण्याचे कारण. स्वराला भेटायचं असून भेटू शकत नव्हता. तिला कळून चुकलं होतं स्वरा फक्त मैत्रीण नसून खूप खास आहे संकेतसाठी, कारण संकेत त्याच व्यक्तीसाठी जास्त अस्वस्थ व्हायचा ज्याच्यावर तो प्रेम करतो. त्याच्या आईला कळलं होतं स्वराचं आणि त्याचं नातं मैत्रीच्या पलीकडे गेले आहे. तिने मनाशी काहीतरी विचार पक्का केला. आता स्वराच्या आईला आणि संकेतच्या आईला दोघांच्या प्रेमाची चाहूल लागली होती. संकेत झोपी गेला. त्याची आई विचार करत होती, कसं बरं बोलतं करावं संकेतला. तिला खूप काळजी वाटू लागली. तिने कामं आवरली, विचारातच होती. संकेतचे वडील आले. संकेतच्या आईचं अजिबात लक्ष नव्हतं. तिचा चेहरा उतरला होता. कुठेतरी एकटक पाहत बसली होती. संकेतच्या वडिलांनी दोन वेळा आवाज दिला तरी तिने काहीच रिप्लाय दिला नाही. संकेतच्या वडिलांनी तिच्या खांद्यावर हात ठेवला तशी ती दचकली.
संकेतच्या वडिलांना त्याच्या आईच्या वागण्यात फार कमालीचा बदल जाणवला. खरं तर ती नेहमी हसतच असायची, स्वागत करायची, आल्या आल्या पाणी द्यायची आणि आज अशी हिरमुसलेली पाहून त्याच्याही वडिलांचा चेहरा उतरला. संकेतचे वडील म्हणाले, काय ग, कुठे हरवलीस? काय विचार करते आहे? दोन वेळा आवाज दिला तरी तुझं लक्ष नाही. काही त्रास होतोय का? बरं नाही वाटत का? संकेतची आई, नाही हो, बरी आहे मी, हळू आवाजातच म्हणाली. नेहमीच खिळखिळून बोलणारी आज का अशी बोलते आहे? संकेतचे वडील तिच्या बाजूला बसले. हातात हात घेतला तसं तिला गहीवरून आले. तिने त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. तिला फार हलकं वाटत होतं. असंही तिला मन मोकळं करायचंच होतं. तिच्या डोळ्याच्या कडा ओल्या झाल्या. तसं त्याने तिचा हात अजून घट्ट पकडला. काय झालं सांग मला. असं आतल्या आत नको मनात काही ठेवू, त्रास होईल तुला. संकेतची आई, मी तुम्हाला सांगणारच होते. संकेतची काळजी वाटते आहे. बाबा, संकेतची काळजी का? काय झाले? अहो, तो नाराज आहे. हल्ली जास्त बोलत नाही, जेवत नाही. काळजी वाटते आहे त्याची. आणि आणि काय? मला वाटतं तो प्रेमात पडला आहे. बाबा, काय? आपला संकेत प्रेमात पडला आहे? पण तुला कसं कळलं? त्या दिवशी नाही का त्याच्या वर्गातल्या मुलीचा ॲक्सिडेंट झाला होता, तेव्हा त्याने तिला हॉस्पिटलमध्ये नेले. हो हो, आठवलं. तू सांगितलं होतं, आहे माझ्या लक्षात. त्याचं काय? त्याच मुलीच्या प्रेमात पडला आहे. तिचं रक्त लागलेलं शर्ट त्याने तसंच ठेवलं आहे. अरेच्छा, खरंच की प्रेमात पडला आहे आपला संकेत. बरं आहे की, लावून देऊया लग्न त्याचे त्याच मुलीबरोबर. मला माहीत होतं तुम्ही हेच बोलणार, पण पण काय? तिचे वडील कडक आहेत, त्यांना नाही आवडत मुलांशी बोललेलं. असे प्रकरण आहे तर.
आई, देतील का हो होकार लग्नाला? मला तर कळतच नाही. संकेतची आई जोरजोरात रडू लागली. अगं का रडते तू? धीर धर, होईल सर्व ठीक, काढू काहीतरी मार्ग. संकेतची आई, मार्ग निघाला तर ठीक, नाहीतर त्याने त्याच्या मामासारखं नको करायला. माहीत आहे ना माझ्या भावाने काय केलं होतं? जिच्यावर मनापासून प्रेम केलं तिच्याशी लग्न करायचे होते. काहीही केल्या तिचे वडील लग्नाला तयार नाही झाले. शेवटी त्याने गळफास लावला. आजही आठवतो त्याचा मृतदेह. तो गेला आणि आईबाबांनी धसका घेतला. वर्षभरात दोघेही गेले. पोरकी झाली मी. आजही आठवलं तरी अंगावर काटा येतो. भीती वाटते आहे मला. खूप काहीतरी डोक्यात येत आहे. मला नाही गमवायचं त्याला. मला माझा आधीचा संकेत हवा आहे, टेन्शन फ्री जगणारा. असं बोलून ती रडू लागले. संकेतचे वडील समजावू लागले, अगं आपला संकेत तसा नाही, तो असले काहीच पाऊल उचलणार नाही. मला पूर्ण विश्वास आहे. असं काही भलतं सलतं डोक्यात आणू नको. आपण आहोतच की, तू काळजी करू नको, काहीतरी मार्ग काढू. आपल्या संकेतला त्याचं प्रेम भेटलंच पाहिजे. आपण नाही का वेडावलो होतो एकमेकांसाठी? तुझ्यासाठी मी स्वतःला विसरलो. मी समजू शकतो संकेतची अवस्था. मी सुद्धा गेलो आहे त्यातून. ज्या व्यक्तीवर प्रेम करतो ती व्यक्ती आपल्या आयुष्यात सदैव राहावी असे प्रत्येकाला वाटते. आता संकेतही प्रेमासाठी वेडावला आहे, जसे मी वेडावलो होतो, व्याकुळ झालो होतो तुझ्यासाठी. पण तू भेटेपर्यंत मी लाचार झालो होतो. भीती वाटत होती तुला गमवायची. तीच भीती संकेतला वाटत आहे, म्हणून तो असा वागतो आहे. पण तू काळजी करू नको. काहीही करून आपण आपल्या मुलाचं प्रेम त्याच्या आयुष्यात आणायचं. पुढच्या भागात पाहू संकेतचे आई वडील मुलाच्या खऱ्या प्रेमासाठी काय पाऊल उचलतील ते. क्रमश कथालेखन अश्विनी पाखरे ओगले. श्रोते हो, जर तुम्हाला आजचा भाग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.